रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (आ.) 26 जनवरी प्रजासत्ताकदिना निमित्त सर्व भारतवासीयांना हार्दिक शुभेच्छा. सुमन गायकवाड, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. उन्होंने क्या कुछ कहा, आइए देखते हैं इस खास रिपोर्ट में.
Mic, mic.
Himachal Yamuna Ganga Utkal जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय जय.
इसका बोला ना, इसका बोला ना.
आज क्या कहना चाहेंगे? आज जो गणतंत्र दिवस की आपने झंडा वंदन किया आरपीआई रिपब्लिकन पार्टी की तरफ से, क्या कुछ कहना चाहेंगे?
आज भारतीय संविधान का सबसे बड़ा दिन हम मानते हैं. हमारे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने हमें ये अधिकार दिया है संविधान का कि औरत आज तक कोई मतलब महिला इतनी नहीं आते थे, लेकिन आज के इसमें जो संविधान के दिन इतनी महिला, बाबा साहब ने हमें जो अधिकार दिया है, ये अधिकार हम आगे लेके जाएंगे. हमारी इतनी बाबा साहब से और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की प्रेरणा लेके हम आगे जा रहे हैं. और हमारे जो इधर के हमारे बुद्ध विहार है यहाँ पे, हाँ, बुद्ध विहार, बाबा साहब ने हमको अधिकार दिया बाबा साहब का कि हम महिला होके भी, हम अभी पहले कोई इतना नहीं करते थे, लेकिन हम महिला होके हमारा महिला की जो संख्या है, ये सब मिलके, ये सब महिलाएं मिलके गौतम बुद्ध और बाबा साहब का विचार लेके आगे चलते हैं और इनके विचारों से हम आगे चलते हैं बाबा साहब के. और संविधान जो हमको स्वतंत्र दिया है आज, तो महिला ज्यादा से ज्यादा आज हम लोग मैदान में उतर के झंडा वंदन हम बड़े संख्या में करते हैं. ये हमारी ये और हमारे नेते हैं आठवले साहब. हमारे आठवले साहब ने हमें महिलाओं को कहीं कम नहीं छोड़ा है. हमारे आठवले साहब, सीमाताई आठवले साहब, इनकी आघाड़ी के पीछे हम काम करते हैं. लेकिन हमारी जो महिला आघाड़ी है सीमा ताई, इन्होंने हमें बहुत आगे किया है, जो हर घर घर में जाके महिलाओं को संकित ऐसा करते हैं, इतना मजबूत बनाती है हमारी महिला आघाड़ी। बहुत अच्छे से महिला आघाड़ी सीमा ताई हमारे अच्छे से हमको गाइड करते हैं। और हमारे आठवले साहब हमारे आज हम कम से कम 35 साल से हम उनके हमारे कार्य में हम लोग हैं, साहब के हम कार्य करते हैं। हमारी ये सब टीम है, ये सब हम हमारे 30 से 40 साल से हम लोग सब हमारी टीम एक साथ में है।
कहना चाहेंगे, आज जो इतना अच्छा कार्यक्रम रखा कि आरपीआई पार्टी की तरफ से 26 जनवरी को, क्या कहना चाहेंगे झंडा वंदन?
मराठी.
मराठी. ओके. आदरणीय <clears throat> आमचे उद्धारकर्ते परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, त्याच पद्धतीने आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या पक्षाचे आमचे सर्व ज्येष्ठ सिनियर कार्यकर्ते, इथले स्थानिक कार्यकर्ते, आमचे ॲक्टिव्ह कार्यकर्ते रमेशजी गोक्षे साहेब, आमचे लगाडे साहेब, तसंच त्यांचे इथं सहकारी, आमच्या महिला आघाडीच्या आता त्यांनी तुम्हाला मुलाखत दिली त्या आमच्या सुमनताई गायकवाड. बांधवांनो, आजच्या 76वा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त मी सर्व भारतीयांना आमच्या पक्षाच्या वतीने शुभेच्छा देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन आम्हा सर्व भारतीयांच्या वरती एक न चुकणारे असे उपकार केलेले आहेत. भारतीय घटना दिली ही संविधानाच्या नुसार आज जे काही भारताचं राजकारण चाललेलं आहे त्यानुसारच आज आपण राजकारण करत आहोत. ते केवळ बाबासाहेबांच्या आदेशानुसार, त्यांच्या संविधानानुसार. बाबासाहेबांच्या संविधानामध्ये शिका, संघटित व्हा, संघर्ष करा याबरोबरच महिलांना त्यांनी समानतेचा अधिकार दिला. ज्या महिला कधी घराच्या बाहेर नव्हत्या त्या आज महिला सर्वप्रथम बाहेर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपला अधिकार त्यांनी बजावण्याचा त्या प्रयत्न करत आहेत, केलेला आहे. आजच्या आपल्या भारतीय राजकर्त्यांमध्ये महिलांचा मोठा सहभाग आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हा महिलांना जास्त सहभाग मिळणार आहे आणि जास्तीत जास्त आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या जास्तीत जास्त महिलांना प्राधान्य द्यावं, साहेबांनी त्यांना संधी द्यावी, अशी आजच्या या संविधानाच्या दिवसातून मी साहेबांकडे माझे विचार मांडत आहे. कारण जोपर्यंत आपण सत्तेमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत आपण काही सत्तेमध्ये जाऊन होणार नाही. तर बहुमताने बहुसंख्येने आपला समाज जे शोषित पीडित आहे यांनी आपला अधिकार बजावण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चांगल्यातल्या चांगल्या माणसांना निवडून दिलं पाहिजे आणि त्यानुसार आपण आपला उद्धार केला पाहिजे. आजच्या आमच्या महिला राष्ट्रपती आहेत, पंतप्रधान झालेल्या आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, सरपंच आहेत, नगरसेवक आहेत. त्या पद्धतीने हे जे सगळं राजघटनेवर चाललेलं आहे हे केवळ आणि केवळ आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चाललेलं आहे. आणि जर कोणी संविधानाचं बदलण्याची भाषा करत असेल तर मात्र आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या महिला किंवा आता इतर समाजाच्या महिला ज्या शोषित पीडित आहेत, ज्यांचा उद्धार झालेला नाही, खेडोपाडीत गावोगावी अशा सर्व महिला रस्त्यावर येऊन आमचा संविधान वाचवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्यानुसार आमचे साहेब जरी सत्तेमध्ये सहभागी असले तरी आम्हाला त्यांनी आमचं स्वातंत्र्य दिलेलं आहे की आम्ही आमचा आवाज उठवू शकतो. आम्ही आमच्या जे आमच्या अपेक्षा आहे, आम्ही आंदोलनामध्ये आमचा आवाज बाबासाहेबांच्या तत्वासाठी आम्ही रस्त्यावर येऊ शकतो, एवढा आम्हाला अधिकार आम्हाला आमच्या पक्षाने दिलेला आहे. आज आपण 76वा इथे संविधान दिन साजरा करत आहोत, प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त मी माझ्या सर्व भारतीयांना, माझ्या आया बहिणींना आज ज्या इथे सर्व उत्कर्षाने उत्साहित होऊन त्या या झेंडावंदनाला सहकार्य करत आहेत त्या सर्वांचे मी आभार मानते आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी माझी रजा घेते.
चाहेंगे आज जो रिपब्लिकन पार्टी की तरफ से 26 जनवरी गणतंत्र दिवस की जो झंडा वंदन किया गया, क्या कहना चाहेंगे देशवासियों को, क्या कुछ संदेश देना चाहेंगे?
26 जानेवारी 1950ला या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आणि त्या दिवसापासून हा प्रजासत्ताक दिन आपण भारतामध्ये साजरा करत होतो. आजचा प्रजासत्ताक दिन हा 76वा असल्यामुळं मी सर्व भारतीयांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटांच्या पार्टीच्या वतीने मी आज सगळ्या भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे, ज्या सगळ्या समाजाला त्याच्यामध्ये एकत्र ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो नारा बाबासाहेबांनी दिलेला आहे तो अंमलात आणण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही करत राहू. रिपब्लिकन पार्टीचे नेते रामदास आठवले हे देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वाशी एकनिष्ठ राहून संविधानाला, आता इथे चर्चा होते की संविधान बदली होईल, परंतु आमचे नेते केंद्रीय मंत्रिमंडळात असल्यामुळं जोपर्यंत रामदास आठवले या मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत संविधानाला धक्का लागणार नाही अशी एक आश्वासन देतो. आणि परत एकदा सर्व भारतीयांना रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.